नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की घर खरेदीसाठी घेतलेले होम लोन का तुलनेने स्वस्त असतात आणि वैयक्तिक कर्जासाठी घेतलेले पर्सनल लोन का इतके महाग असतात. आपण सोप्या मराठीमध्ये बँकिंग हे रहस्य समजून घेऊया. नंबर 1, सुरक्षित कर्ज आणि असुरक्षित कर्ज. होम लोन घर खरेदीसाठी आणि कार लोन ही बँकसमोर सुरक्षित कर्ज, सिक्युअर लोन आहे, कारण भविष्यात जर कर्जदार हप्ते भरू शकला नाही तर बँक मालमत्तेवर दावा करू शकते. मात्र पर्सनल लोन हे सहसा असुरक्षित कर्ज, अनसिक्युअर लोन असते. बँक कोणत्याही मालमत्ता गहाण धरत नाही किंवा हमी घेत नाही, त्यामुळे धोकाही जास्त असतो. नंबर 2, व्याजदराचा फरक. सुरक्षित कर्ज असल्यामुळे बँकांना धोका कमी असतो, त्यामुळे ते कमी व्याजदराने हे कर्ज देऊ शकतात. उदाहरणार्थ, गृह कर्ज जवळपास 7 ते 9% दरात मिळू शकते. पर्सनल लोन म्हणजे धोका जास्त असल्यामुळे व्याजदर 10 ते 24% किंवा त्याहून जास्त असू शकते. नंबर 3, कालावधी व बँकेची कमाई. होम लोन सामान्य दीर्घ मुदतीचे असतात, 10-20 वर्ष किंवा त्याहून अधिक. त्यामुळे बँकेला दीर्घकाळापर्यंत व्याज मिळण्याची शक्यता असते. पर्सनल लोन म्हणजे झटपट गरज भागवण्यासाठी घेतलेले जाणारे कर्ज आहे. मुदत कमी असते आणि कर्ज रक्कमही तुलनेने कमी असू शकते. त्यामुळे बँकेला भविष्यातील कमाईची खात्री कमी असते. नंबर 4, सरकारचे प्रोत्साहन. घर खरेदी किंवा बांधकाम ही अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचे असते. त्यामुळे रोजगार वाढतो, बांधकाम वाहता येते, विक्री होतात. त्यामुळे सरकार आणि सुरक्षित कर्जाला प्रोत्साहन देते. होम लोनवर सवलती दिल्या जातात. अशा प्रोत्साहनामुळे बँक देखील होम लोन कमी दरात देण्यास सक्षम होतात. तुमच्यासाठी टिप्स: जर तुम्ही होम लोन घेणार असाल, वापरायचा आदर्श वेळ म्हणजेच लाँग टर्मसाठी आणि शक्य असेल तर मोठा डाऊन पेमेंट करणे फायदेशीर ठरते. पर्सनल लोन घेण्याच्या आधी व्याजदर, कालावधी, तुमचा परतफेडीचा खर्च याचा तुलनात्मक विचार करा. अमुक पर्सनल लोन महागड्या का आहेत ते समजून घ्या. कर्ज घेताना तुमची क्रेडिट स्कोअर चांगली असावी. धोका कमी असेल तर चांगली अट मिळू शकतात. तर मित्रांनो, बँक कर्ज, धोका, हमी, मुदत हे सर्व पैलूवर मूल्यमापन करतात. होम किंवा कार लोनमध्ये बँकेचा धोका कमी असतो, त्यामुळे तो स्वस्त मिळतो. पर्सनल लोनमध्ये धोका जास्त, हमी कमी, त्यामुळे दर महाग असतात. कर्ज घ्यायचे असल्यास योग्य नियोजन करणं खूप महत्त्वाचं ठरतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.